छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त शिवभक्तांची आणि मंडळ पदाधिकारी यांची पोलीस आयुक्तांनी शहरातील तापडिया नाट्यमंदिर येथे बैठक बोलावली होती. या बैठकीस महानगरपालिका आयुक्त महापौर समीर राजूरकर, पृथ्वीराज पवार, किशोर शितोळे, बबन डिडोरे पाटील व मोठ्या प्रमाणावर पदाधिकारी उपस्थित होते.
दादा एक मिनिट येते भाऊ, पवार भाऊ, एक मिनिट इथं बोला फक्त एक मिनिट. सर्व थोडंसं एक मिनिट सर, या सर.
मी सभागृहात उपस्थित सर्व मान्यवरांचं शब्दसुमनाने मी सिडको यानंतर जिल्हा शिवजयंती
महोत्सवाचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय पृथ्वीराज भाऊ पवार, यावर्षीचे शिवजयंतीचे अध्यक्ष श्री किशोरजी शितोळे, त्यासोबतच नवीन छत्रपती संभाजीनगरचे अध्यक्ष संस्थापक अध्यक्ष बबन
श्री समीर राजूरकरजी, महापौर छत्रपती संभाजीनगर शहर, आदरणीय पृथ्वीराजजी पवार, संस्थापक अध्यक्ष छत्रपती संभाजीनगर शिवजयंती समिती, आदरणीय किशोरजी शितोळे, अध्यक्ष छत्रपती संभाजीनगर शिवजयंती ह्या वर्षाचे आपले अध्यक्ष ज्योतिरामजी पाटील साहेब, बबनजी डिडोरेजी, विजय आहिरे, अनिल मकरेजी, हर्षवर्धन कलाटजी, माझे
आज शिवजयंती उत्सव समितीच्या मार्फत पोलीस विभागातर्फे ही शांतता नव्हे तर समन्वय बैठकीचं आयोजन केलेलं आहे. या ठिकाणी स्टेजवरील मान्यवरांसोबत समोर बसलेल्या सर्व मान्यवरांचं शहर पोलीस दल हार्दिक स्वागत करत आहे. या ठिकाणी
महाराजांची जयंती आहे, त्याकरता प्रशासनाने ही समन्वय दिले आहे. तर मी या
आहेत आणि निश्चितच महानगरपालिका, पोलीस प्रशासन आणि इतर जे काही प्रशासकीय आपले अधिकारी आहेत त्यांच्याशी समन्वय आम्ही साधून निश्चितच चांगल्या प्रकारे जे काही नियोजन करायचं असतं ते आम्ही मागच्या वर्षी केलं होतं, त्याच्यापेक्षा प्रयत्न करू. काल परवाच आमच्या अधिकाऱ्यांनी क्रांती चौकामध्ये व्हिजिट करून कोणत्या ठिकाणी कुठले पेंडाल लागणार, कारण की त्याला एक मर्यादा आहे, कारण की त्या ठिकाणी जवळपास 5-25 लोक अर्ज टाकतात की मला पेंडॉल टाकू दे, म्हणजे 25 टाकली त्या ठिकाणी पेंडॉल टाकलं की 25 लाऊडस्पीकर लागले, म्हणजे कोणाचंच कोणाला ऐकू येणार नाही. म्हणजे त्या ठिकाणी आपलं सगळं शहर येणार आणि शहराला आपण अशा प्रकारचं दर्शन त्या ठिकाणी घडवणार, त्याच्यावरती निश्चितच आम्ही मर्यादा आणलेली आहे. ज्यांना परवानगी दिली जाईल त्यांनीच त्या ठिकाणी, आणि जे दरवर्षीचे आहेत, जुने आहेत, त्या लोकांना परवानगी देण्यात येईल. बाकी मिरवणुकीच्या बाबतीमध्ये, महिलांच्या सुरक्षेच्या बाबतीमध्ये जे जे काही नियोजन सजेशन चाललेले आहे त्याच्यामध्ये निश्चितच आम्ही आणखी सुधारणा करून ट्रॅफिकची वाहतूक, त्याचबरोबर शहरातील जे बॅरिकेटिंग्स लावून जे काही ओपनिंग्स असतील किमान मिरवणुकीच्या दिवशी आणि इतर देखील आयुक्तांशी आम्ही चर्चा करून काय करता येईल त्याचं आयोजन करू. MJP आणि मला माहिती आहे की GBPR यांची आमची वेळोवेळी बैठक होत असते. आयुक्त साहेब आणि मी त्यांच्याशी देखील संपर्कात असतो आणि निश्चितच त्यांच्याशी देखील संपर्क साधलेला आहे आम्ही आणि काही गोष्टी त्यांच्याकडून ज्या काही मिरवणुकीच्या मार्गाच्या त्या आम्ही करून घेऊ. आता एक विषय निघाला होता की शिवजयंती ही लवकर बंद केली जाते. हे पहा, शासनातर्फे 11 ते 12 दिवस प्रत्येक शहरामध्ये कोणते स्थानिक लेवलला 12 वाजेपर्यंत मिरवणुका चालतात, कारण की माननीय उच्च न्यायालयाचे आदेश आहेत की 10 नंतर लाऊडस्पीकर चालणार नाही किंवा मिरवणुका देखील आपण परवानगी देत नाही. तर आपल्या शहरामध्ये या वर्षीच्या म्हणजे
महाराष्ट्र आणि पूर्ण भारताचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा नतमस्तक होऊन आज या 2026चा छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने होणाऱ्या या आढावा बैठकीसाठी मंचावर उपस्थित छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेचे पहिला महापौर, कारण नामांतर झाल्यानंतर पहिल्यांदाच निवडणूक झाली आणि त्यामध्ये या महाराजांच्या नावाने असलेले त्या शहराचं पहिला महापौर श्री समीर राजूरकर साहेब आणि मंचावर उपस्थित सर्व प्रकारचे उत्सव कशा पद्धतीने आयोजन करणे, कशा पद्धतीने नियंत्रण ठेवून चालवणे, या सर्व गोष्टीसाठी ज्यांचा मार्गदर्शन लाभत असते, किती मोठं जरी असेल हक्काने त्यांचा मुद्दा मांडत असतात असे ऋतुराजजी पवार साहेब आणि मंचावर उपस्थित या वर्षाचे अध्यक्ष श्री किशोरजी शितोळे साहेब आणि मंचावर उपस्थित आमचे ज्येष्ठ आणि सन्मान्य पोलीस आयुक्त श्री प्रवीण पवार साहेब आणि उपस्थित सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व शिवभक्तांना माझे सप्रेम जे काही महानगरपालिकेची निगडीत मुद्दा मांडला, परंतु मी गेले 3 वर्ष तो सवाल पूछे तो अभी बैठना पड़ेगा, फोन आए तो भी बाहर नहीं जाना पड़ेगा, बैठिए आप, फिर हम भी 2 मिनट में उत्तर देना, उत्तर दो, उत्तर दो, उत्तर देने के टाइम पे निकल रहे हो. एक गोष्टी खूप आनंद वाटतो की खड्ड्यांच्या निगडीत एकही प्रश्न आले नाही. महानगरपालिका आयुक्त म्हणून कारण गेले गणेशोत्सव समितीचा असेल किंवा शिवरायांचं जयंतीच्या निमित्त असेल, खड्ड्याबाबत खूप बोलायचं, परंतु चांगलं वाटतं की खड्ड्यांबद्दल जास्त तक्रारी नाही आहे एखाद्या ठिकाणी, कारण महापालिका म्हटल्यावर कुठे ना कुठं खड्डे पडतच, नाही पडले तरी पाडून टाकतात. त्यासाठी आपल्याकडे.
मी ज्या एरियात राहते तो मुकुंदवाडी पुंडलिकनगरचा एरिया आहे. मला वाटतं शिवजयंती दिवशी जर ड्राय डे असतो तर दारू येते कुठून? जर दारूला थोडस मला वाटतं जिथं जिथं आहे तिथं कडक कारवाई जर केली तर शिवजयंती निश्चितच आपली मागच्या वर्षी छानच झाली, अजूनही छान होईल. कारण फक्त थोडं कडक हे करा, जिथं ड्राय डे असतो दारूची या तिथं दारू येते कुठून? आता या सगळ्या गोष्टी आम्हाला माहिती असतात, पण आम्ही काहीच करू शकत नाही. फक्त शिवजयंती ही चांगल्या प्रकारे व्हावी म्हणून ही विनंती की थोडं व्हाईटनर गांजा आणि दारूकडे थोडं लक्ष दिलं पाहिजे. आणि शिवजयंती ही आपली मागच्या वेळेस सगळ्यांच्या सहकार्यामुळे शिवजयंती चांगली झाली, थोडं अजूनही थोडं लक्ष जर दिलं तर मला वाटतं या गोष्टी कुठंतरी टळतील. आणि बस एवढं सांगते, सर्वांना शिवजयंती शुभेच्छा देते.
पवार, माननीय पोलीस आयुक्त साहेब, माननीय मनपा आयुक्त, आमचे ज्येष्ठ बंधू अनिल भैया मकरिये, गणेशजी नावंदर नगरसेवक, कीर्तिताई शिंदे, सगळ्यांचीच नावं घेऊ शकतो, दाते पाटील आहेत, भराट सर आहेत, पदमसिंग राजपूत आहेत आणि जमलेल्या सगळ्या शिवभक्तांना या शिवजयंतीला आता किशोर भाऊंनी किंवा ज्योतिराम पाटलांनी, बबन भाऊंनी सांगितलं कशा पद्धतीनं, त्या विषयात मी जाणार नाही वाकडे काका, परंतु दोन गोष्टी मला अतिशय हात जोडून नम्र विनंती करावी वाटते. यावर्षी ज्या क्रांती चौकामध्ये आपण हा कार्यक्रम अतिशय उत्साहानं करतो किंवा इतर चौकांमध्ये छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा असो हडकुतला किंवा गजानन महाराज मंदिराचा असो, तुम्हाला सांगतो मी तिथं कार्यक्रम करायला जागा शिल्लक राहिली. इतके पोस्टर आणि बॅनर लावले आपण. आणि मला मनपा आयुक्तांना विचारायचं की हे कधीतरी आपण थांबवलं पाहिजे, कधीतरी थांबवलं पाहिजे. तुम्हाला हात जोडून नम्र विनंती आहे माझी, आपण आपल्या महापुरुषाचा चौकांमध्ये किती एंड लेवलचं आपण काही करणार ह्याची मर्यादा आता पाळायची वेळ आलेली आहे, असं माझं एक शिवप्रेमी म्हणून माझं मत आहे. मी महापौर म्हणून हे बोलत नाहीये. आपणच आपली काही शिस्त घालून घेतली पाहिजे, आपण त्या शिस्तीनं वागलं पाहिजे. आपण सगळ्या शिव